मराठा समाजासाठी ओबीसीच्या कोट्यातून आरक्षणाची मागणी करणारे मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्यासाठी बीड जिल्ह्यात अडीच कोटी रुपयांची डील झाली होती असा धक्कादायक खुलासा झाल्यानं संपूर्ण राज्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात पोलिसांनी तपास सुरू केलाय. या डील मागे बीड जिल्ह्यातील एक मोठा नेता होता असं सांगण्यात येत आहे. तर आता या संपूर्ण प्रकरणावर मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेत मोठा खुलासा केलाय. त्यांनी कोणत्या नेत्याचं नाव घेतलंय, नेमका घटनाक्रम काय सांगितला या व्हिडिओत पाहू. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणतात की आज मराठा समाजाला एक शब्द देतो की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत शांत राहा, मी मेल्यावर काय करायचं ते करा. सगळा महाराष्ट्र हसला पाहिजे. आता सुखाचे दिवस आले आहेत. असल्या या अशा वृत्तीचा नायनाट करावा लागेल. सर्वांनी विषय ताकदीनं लावून धरा तरच या वृत्तीचा नायनाट होईल असं म्हणतानाच त्यांनी जे आरोपी आहेत किंवा जे डील करणारे आहेत त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे हल्लाबोल केला. त्याचबरोबर एका मोठ्या नेत्यानं कट रचला होता, मात्र मी तरीही जिवंत आहे आणि मराठ्यांनी टेन्शन घ्यायचं नाहीये असं जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला बोलताना शांतता राखण्याचंही आवाहन केलं. आता जनतेच्या कोर्टात, जनतेच्या प्रशासनात खरं काय ते सर्वांना माहीत असल्याचं ते बोललेत. त्यांनी घटनाक्रम सांगताना सांगितलंय की बीडच्या एका कार्यकर्ता दोघांपैकी एका आरोपीकडे गेला, बीडचा कार्यकर्ता संबंधित नेत्याचा ज्याने डील करायचा प्रयत्न केला आणि तिथून सुरुवात झाली या कटाची. सुरुवातीला माझ्या विरोधात खोट्या रेकॉर्डिंग, खोटे व्हिडिओ बनवण्याचा डाव होता. त्यानंतर गोळ्या देऊन, इंजेक्शन देऊन घातपात करण्याचा देखील त्यांचा विचार होता असा खुलासा त्यांनी केला. सुपारी देण्यामागे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे हेच असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी या पत्रकार परिषदेत केला. त्यावेळी त्यांनी नाव घेताना कांचन नावाच्या एका व्यक्तीचं नाव घेतलं. ही व्यक्ती धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता किंवा पीए असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. याच कांचन नावाच्या व्यक्तीनं दोन्ही आरोपींना हाताशी धरून आपल्या हत्येचा कट रचला होता अशी त्यांनी माहिती दिली आहे. धनंजय मुंडेंकडून माझ्या विरोधात ही षडयंत्र करण्यात आलं, माझ्या हत्येचा कट रचण्यासाठी बीडमध्ये गुप्त बैठका करण्यात आल्या असा दावा करताना जरांगे पाटील यांनी मुंडे यांनी आरोपींची सह्याद्री रेस्ट हाऊस समोर भाऊबीजेच्या दिवशी भेट घेतली. मला गाडी द्या, आम्ही गाडीनं गाडी ठोकतो असं ज्यावेळेस आरोपी म्हणाले तेव्हा मुंडे म्हणाले की माझ्याकडे जुनी गाडी आहे आणि तीही बाहेर राज्यातल्या पासिंगची आहे, ती घ्या असं मुंडे म्हणाल्याचं जरांगे पाटील यांनी सांगितलं. आता आपण पोलिसांना त्या संदर्भातल्या रेकॉर्डिंग असतील, कॉल डिटेल्स असतील, मेसेज असतील, सर्व काही तपास यंत्रणांना दिलंय. आता पोलीस काय करतात त्याकडे लक्ष असल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र हा सर्व प्रकार होताना जे भाजपचे नेते आहेत बावनकुळे, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, त्याचबरोबर जरांगेंच्या जवळचे काही कार्यकर्ते सुरेश धस असतील जे भाजपचे आमदार आहेत, त्याचबरोबर अनेक अन्य मोठ्या नेत्यांच्या बद्दलही या सर्व कॉल रेकॉर्डिंगमध्ये भरपूर मोठे खुलासे असल्याचं त्यांनी सांगितलंय. आता नेमके हे खुलासे काय आहेत, या कॉल रेकॉर्डिंग जवळपास पुढच्या तीन ते चार दिवसात आपण पत्रकारांसाठी उपलब्ध करू असंही त्यांनी सांगितलं. सध्या हा तपासाचा भाग असल्यानं तपास कुठेतरी डिस्टर्ब होईल म्हणून आपण सध्या त्या देत नाही, तीन ते चार दिवस द्या, मी तुम्हाला या रेकॉर्डिंग देतो असं त्यांनी सांगतानाच धनंजय मुंडे यांचा सीडीआर कॉल रेकॉर्डिंग जर काढलं तर सर्वच काही समोर येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आमचा विश्वास असून ते या गोष्टीत लक्ष घालतील आणि अशा वृत्तीचा बिमोड करतील असा विश्वासही आपल्याला असल्याचं यावेळेस जरांगे पाटील यांनी म्हटलं. जरांगे पाटलांच्या या पत्रकार परिषदेनंतर आता धनंजय मुंडे काय प्रतिक्रिया देतात किंवा सरकारमधून विरोधी पक्षातून काय प्रतिक्रिया येतात हे आम्ही तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत राहू. पाहत राहा letsupp marathi.